HBNC 6. तातडीचे उपचार घ्यायची गरज नाही अशी गरोदरपणात दिसणारी लक्षणं. नमस्कार. गरोदर महिलांसाठी कोणती लक्षणं गंभीर असतात आणि कोणती लक्षणं घाबरण्याजोगी नाहीत हे ओळखणं आशा सेविकांसाठी खूप महत्त्वाचं आहे. अनेकदा गरोदरपणात काही लक्षणं दिसतात जी तातडीच्या उपचारांसाठी गरज नसतानाही चिंता निर्माण करतात. त्यामुळं या व्हिडिओत आपण अशी काही लक्षणं समजून घेणार आहोत जी गरोदर महिलेच्या शरीरात बदलांमुळे नैसर्गिकरित्या होतात आणि ज्यासाठी घाबरण्याची गरज नसते. फक्त योग्य काळजी घेणं हे महत्त्वाचं आहे. ॲनिमिया. गरोदर महिलेला कधीकधी खूप थकवा जाणवतो, अंगावर सूज दिसते किंवा जीभ पांढरी पडते. हिमोग्लोबिन कमी असल्याने हे लक्षणं दिसू लागतात. पण काळजी करू नका. गरोदर महिलेने आहारात जास्त लोहयुक्त पदार्थ खाल्ले, जसे की हिरव्या पालेभाज्या, गूळ, तूर डाळ आणि त्यांनी डॉक्टरांनी दिलेल्या लोहाच्या गोळ्या वेळेवर घ्यावेत. मात्र खूपच कमजोरी जाणवत असेल तर आरोग्य केंद्रात दाखवणं आवश्यक आहे. रात्री नीट न दिसणे म्हणजेच रात आंधळेपणा. गरोदर महिलांनी रात्री कमी प्रकाशात स्पष्ट न पाहू शकणे म्हणजेच रातांधळेपणा. आणि हे जर जाणवायला लागलं असेल तर याचा अर्थ शरीरात व्हिटॅमिन एची कमतरता आहे. यासाठी आहारात गाजर, पपई, दूध, हिरव्या पालेभाज्या असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. अशा लक्षणांकडे दुर्लक्ष करू नका आणि गरज वाटल्यास प्राथमिक उपचार केंद्रामध्ये लगेच दाखवा. ताप येणे. गरोदर महिलेला सौम्य ताप येणं ही सामान्य गोष्ट आहे. 100 डिग्रीच्या खाली ताप असेल आणि अंगदुखी, थंडी वाजणं, खूप अशक्तपणा नसला तर काळजी करण्याची काही गरज नाही. फक्त पुरेशी विश्रांती घ्यावी, भरपूर पाणी प्यावं आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तापावर गोळी घ्यावी. मात्र ताप 100 डिग्रीच्या वर गेला आणि 3 दिवस टिकला तर प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखवणं गरजेचं आहे. लघवी करताना दुखणं, जळजळ होणं. गरोदर महिलांना काही वेळा लघवी करताना थोडीशी जळजळ किंवा वारंवार लघवीला जाण्याची इच्छा होते. पण जर वेदना फार नसतील आणि जळजळ सौम्य असेल तर घाबरू नका. महिलेला भरपूर पाणी प्यायला सांगावं. नारळ पाणी किंवा लिंबू पाणी दिल्यास आराम मिळतो. मात्र जळजळ वाढली किंवा तीव्र वेदना झाल्या तर प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवा. अंगावरून पांढरं जाणं, व्हाईट डिस्चार्ज. गरोदर महिलेला योनीतून पांढरे पाणी जात असेल आणि खाज येत असेल तर जेन्शियन व्हायलेट लावायला सांगा. 5 दिवस रोज आतपर्यंत लावावं. तरीही आराम न मिळाल्यास तिला प्राथमिक आरोग्य केंद्रात किंवा जिल्हा रुग्णालयात पाठवा.
तर या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की गरोदरपणात काही लक्षणं दिसली तरी तातडीच्या उपचारांची गरज नसते. फक्त योग्य काळजी आणि वेळीच सल्ला घेतल्यास आई आणि बाळ दोघंही सुरक्षित राहतात. तुम्ही आशा सेविका म्हणून गरोदर महिलांना हे सर्व लक्षणं समजावून सांगा आणि त्यांना योग्य मार्गदर्शन करा. जर कोणत्याही महिलेला गरोदरपणात मोठ्या प्रमाणात त्रास होत असेल तर तात्काळ डॉक्टरांचा सल्ला घ्यायला सांगा. चला, आपण आपल्या जबाबदारीतून गरोदर महिलांना योग्य माहिती देऊन त्यांचे आरोग्य अधिक सुरक्षित बनवूया. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कुठली माहिती हवी आहे. धन्यवाद.